काय तू फक्त बघायला आली.
जय श्रीराम भावांनो. तर आता आम्ही पोचलोय राजमाची गडला.
दाखव रे.
ओपनिंग मी करतोय आज. स्वप्नील व्यस्त दमला आहे म्हणून ओपनिंग मी करतोय.
दमलाय जरा.
घ्या सांभाळून, चुकलं मुकलं माफ करा.
ओपनिंग नाही रे, चालू करतोय.
चालू ओपनिंग तेच.
गाडी बघून गांजा.
व्ह्यू बघू शकता. अर्धी पब्लिक गेली पुढं, आम्ही बी चाललोय आता.
गेला असं आतमध्ये.
अरे तुम्ही काय खेकडा काढण्यासाठी काठी घेतलाय का ते?
एक खेकडा सापडला होता, ते बॅग येते आता,
नाही रे, हाय
ते काय काम असतं ते? काय काम असतं पांढरा?
नंतर दाखवून येतील तुम्हाला.
मोठा होता तो. नांगे पांढरे.
नाही पांढरा ते फक्त.
रुमाल नाही आणलं पहिले.
ते ते नाही
ते अडकून नाही, ते पिल्लर आहेत.
हा मग ते त्याच्यात मला माहिती असतं, मग मी कशाला.
माहिती द्या सर, पहिला माना येऊन गेलाय, माहिती दे जरा.
पिल्लर आहेत पिल्लर. मी एकदाच आलो रे.
Chiller pillar pillar
pillar pillar pillar काय तुला काय डिलिव्हरी करता येतं? चिल्लर.
चला चला, बसू नका, चला.
लय गरम व्हायला लागलं आतमध्ये.
हे तिला राहू द्या, तुम्ही या, तिला राहू द्या.
हा
Swapnil Chavan ओळख ओळखता यांना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओ व्हिडिओ चालू केला वैभ्यानी.
तिकडनं पण जाते. होय स्वप्न, तिकडं जाऊ आणि नंतर इकडनं जाऊ वरती.
चल
हे इथंच जातंय फक्त.
चालतंय.
हा
ते दिसतंय ना ते
हा का, बस
हा नंतर येऊ.
भिंत, तिथंच जात.
चला पटपट चला.
हात दुखतंय सगळा तुझा.
श्रद्धा, ही श्रद्धा लय हळू चालती, तिच्यामुळं आम्हाला टाइम लागतोय.
श्रद्धाला हाईट लाईट कर, हाईट लाईट कर.
श्रद्धामुळेच आम्हाला टाइम लागतोय.
श्रद्धा नाही, तिला फावडी बांधायचं, फावडी.
नाही रे.
ब्रेकअप करायला लागतो. वैभ्या कोणत्या किल्ला रे? ते सांगितलं ते सांगितलं
राजमाची,
श्रीवर्धन.
ए राजमाची किल्ला आहे खाली.
श्रीवर्धन राजमाची गड किल्ला आहे हा महाराजांचा.
तो राजमाची ना दादा, असं समोर तो दिसतोय तो राजमाची आहे.
कोणता?
हा कोणता आहे मग?
श्रीवर्धन सेम सेमच आहे वाटतं, पण काहीतरी आहे थोडं ना, काहीतरी फरक आहे त्यांच्या.
हा श्रीवर्धन आहे आणि हा समोर समोरचा राजमाची. एकाच ठिकाणी दोन गड आहेत.
डायरेक्ट इथंच रस्ता यायला पाहिजे होता.
ते दाखव. हा ना, बघ ना.
हो तिथे दिले. बाले किल्ला वाटतं, काय माहिती हो.
घे राजमाची या श्रीवर्धन म्हणतोय.
श्रीवर्धन टाकले त्यांनी. बरं ठीक आहे, राजमाची, दुर्ग श्री राजमाची.
आता पाणी कसलं भारी ते.
काय ना टाकलो.
फर्स्ट टाइम
पहिल्यांदाच आलोय आम्ही.
मोबाईल पण पहिल्यांदाच घेऊन टाकशील पाण्यात.
वॉटरप्रूफ आहे काय ना.
कोण नाही रे इकडे?
पलीकडचं खोल.
काय माहिती.
ते काय अजून पोरं चाललेत वरती. जाऊ आपण पण जाऊ तिथं, जाऊ टॉपला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. वैभवनी केलाय तरी पण परत मी दिसलं पाहिजे. आम्ही आलोय राजमाचीला किल्ला. कुठं रे? लोणावळ्यामध्ये आहे ना?
हा लोणावळा.
लोणावळ्यामध्ये फर्स्ट टाइम आलोय आम्ही. वरती चढून आलोय, फुल मजा आली. वैभव दोन तीन वैभव दोन तीन वेळा पडले.
लय मजा आली. अय, एकदाच पडलोय.
वैभव, आपल्या तिकडे जायचं का?
कुठं?
तो तिथं तळ दिसतंय बघ, तिकडे जायचं का?
पाण्याच्या टाकीत. हा
रस्ता असेल ना जायला.
हम्म, ते काय आहे की
इथं जायचं, इथं जायचं म्हणते मनवी.
मीच
तो
मीच तो मीच तो. चला वरती पूर्ण चढून आलोय आम्ही.
दीदीने स्नॅप बघून पप्पाला सांगितलं असेल असं वाटतंय मला, म्हणून पप्पाचा फोन आला.
घरी सांगत नाही, ह्याला लय हाणला पाहिजे.
कोण आहे मागची
कोण
मित्र आहे, कोण आहे मागची म्हणजे मागची मनवे.
नुसते पोरींचे.
होय
ए इथूनच आहे का रे? हो का रस्ता
हा हा बरोबर.
हा इथून बरोबर.
रस्ता पकड रे, ह्याच्यानी चढायला यायला. चला
पाण्यात दिली बॅग मला. होय रे.
बॅगेत आहेच काय
जेड जेड लागतील ते घेतली
पण दिली ना,
काय आहेच नाही काय त्याच्यात.
बॅग.
एक टी शर्ट आहे बघ बस.
पण बॅग दिली ना.
खेकडा एक.
हा एक खेकडा पकडलाय खाली. करण करण लय मोठा आहे, मोठा आहे. गडावर आल्यावर मस्ती करायची पण एवढी पण नाही, आणि घाण करू नका. हे बघा
बघा अशा रोडवरनं आम्ही ऑफ रोडिंग करून आलो आहे. ते दाखव रोड.
हे असे घाण कर घाण करू नका जात. आणि रस्ता बघ दाखवतो, एवढा डेंजर रस्ता आहे इकडून इथपर्यंत.
बघा इथून असा आलाय इथपर्यंत.
वैभव दोन वेळा पडले, एक एकदा पडलाय, दोन वेळा पडणार होता, एकदा पडलाय.
एकदा तरी बाबा
तुझा व्हिडिओ नाही काढला पण आता काय करणार.
व्हिडिओ नाही काढला.
मला बोलतोय चालू कर चालू कर.
रोहित रोहितले भारी गेला, ते पडलं तर पहिलं फोन उचलते. एवढं कडकने जायचंय, पण आले तर सांभाळून जावा, रिस्की आहे पण सांभाळून जावा. हे काय अशी येडेचाळे करणारे लोक आहेत ना, एका साईडनी चाल रे.
म्हणून जावा पण गड किल्ल्यांवरती जावा.
हा जावा, आपली माहिती कळाली पाहिजे. लोकांना गड किल्ले फिरायला नाही आवडत.
नाही तर घरात युट्यूबवर बसून बघतो.
हा गड किल्ले फिरायला नाही आवडत. नुसतं कुठं कुठं जायचंय? भुशी डॅम, लोणावळा. आता गर्दी दाखवतो तुम्हाला मी किती आहे गडावरती. आणि त्या भुशी डॅमला जर गेलो तर तिकडची गर्दी दाखवेल. जाणार नाही मी तिकडं. तिकडे गेलो तर घरातच घेणार. हा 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 सरक म्हणे. इकडं खाली बघ कसलं भारी आहे. तिथं थांबलो होतो ना मग अशी तिथे खाली त्या इकडच्या साईडला त्या धबधब्याच्या इथं
कुठं? हा तिकडं.
भारी आहे. शिवलिंग आहे इथं. आणि इकडं बघा बुट घालून. चला
Guys follow me.
guys Follow me.
Form form me form game म्हणलं.
कुठला? अरे माझ्या इंस्टाग्रामचं काय झालं काय समजत नाही.
का रे भाई, काय झालं?
लाईव्ह लाईव्हच येता येत नाही. एक हजार
असं कसं? अरे रिपोर्ट काढतात नुबडे लोक असतात नाही का, जळतात ते नाही का तुझे?
एक हजार फॉलोअर एक हजार फॉलोअर झाल्याशिवाय लाईव्ह नाही येत.
असं आहे का ते?
हा ना
इंस्टाग्रामने नवीन सिस्टम लावला असेल भाई काहीतरी.
हा ना ब्लूटेक आहे ना, जळतात लोक.
अरे
म्हणूनच आलोय.
समोर आम्ही आता बघितलं त्या डोंगरावरती मस्त भारी असा एकदम चेहरा दिसतोय. आता कुणाचा दिसतोय ते सांगू नाही शकत, आम्हालाच नाही माहिती कसं दिसतंय. हो का समोर बघितलं आम्ही आता जस्ट असं दिसतंय ते.
हा आम्ही माकड घेऊन आलो एक सोबत.
मला तुला एक रील पाठवली, चेक केली का?
हा
सेम भाऊ, आजची डेट सगळं बघ त्याच्यात.
काय झालं?
काय
हे
आम्ही आता निघालोय.
बरे हॅशटॅग मध्ये टाकायचं आहे ना.
झाले वरती. अरे नाही तरी पण टाकतात,
पण आपल्याला पाहिजे नाही.
कॉपीराईट टाकतात लगेच. तुझं बॅकग्राऊंडला जरी गाणं
अरे त्या श्रद्धाला घे.
आवडी नाही आली आपली.
श्रद्धा मेसरे आलेली नाही.
चला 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 माऊली.
इकडे आल्यावरती फक्त साईडने फक्त बघा. हे बघा, मी सांगतोय हळू चाल आणि हात पडतोय खाली.
ऐ, ऐ.
इकडून साईडने रस्ता पूर्ण एकदम कडानी आहे, साईडला काही सुद्धा
रस्ताच तसा आहे.
ए मेसरे.
नाही, त्याच्यामुळे सांभाळून या आणि नक्की या,
या पहिलं या
पहिले या,
पहिले या, घरात बसू नका. कारण हा हळूहळू या,
हळूहळू या, पण या,
दमशी.
कारण न देता या.
कारण काही कारण देऊन या, पण या.
प्लॅन कॅन्सल मध्ये जमा होता तरी प्लॅन बनवला परत.
मीच होतो प्लॅन कॅन्सल.
योच योच तो ऍडजस्टमेंट केली काही तर.
रड रड के रड रड
मोदी साहेबांना अर्ज केला. मग कुठं काकाने हा म्हणलं, मग आला यो स्वप्नील.
जे ना आलंय त्यांचं आभार, आभार व्यक्त करतो.
मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. नाही रे, दिलगिरी व्यक्त करतो. नाही आले ते, जे नाही आले त्यांचे दिलगिरी व्यक्त करतो.
दिलदार दिलदार मिक्स करतो त्यांना.
नाही दिलदार मिक्सर वा वा वा. दिलगिरी व्यक्त करतो त्यांची की तुम्ही नाही येऊ शकले. चालेल, पुढच्या टायमिंगला तुम्ही पण या, त्या टायमिंगला आम्ही नसेल
तेव्हा आम्ही दुसरीकडे जाऊ.
आम्ही दुसऱ्याकडे जाऊ,
तेव्हा आम्ही दुसरीकडे जाऊ.
तुम्ही पण या इथं.
जायचं असल्यावर माणूस तसं पण जातो.
रडून पण जातो, हसून बी जातो.
हा माझ्यासारखं रडून रडून आलो.
स्वप्नासारखं रडून
मला जायचंय.
माझ्या हसून.
कॅमेऱ्याच्या पुढे हसतोय, पाठी मागे रडत असते सारखं. पळा आयटमने धोका दिला.
नाही, आपण तसलं फालतू गोष्टीत पडत नाही.
हा मी गावाकडच्या ब्लॉग मध्ये सांगितलं, हा फक्त मेसेज चॅट करताना सापडू दे पोरीला, मग दाखवतो. हा सापडला नाही अजून मला, अजून सापडला नाही, पण सापडणार एक दिवस, एक दिवस सापडणार.
अजून मी याला सापडतोय. हायच नाही तर सापडणार नाही. नाही मित्रांनो, काही नाहीच तर कसं सापडेल तुम्हीच सांगा आता. बात तो सही. करण्याच्या ना अजून तिकडच आहे. मेसरे नाही, मिश्री म्हणलं मी.
आलो आम्ही खाली.
चलो
अरे माकड तोंडाच्या.
भाऊ, आम्ही तर बाटल्या जमा जमा करत चाललेलो रे तिथं उन्हाळ्याच्या आलता ना.
कुठं कशाला पाणी प्यायला?
अरे रिकाम्या बाटल्या टाकलेल्या ना त्यांनी, त्या कचऱ्याच्या कुंडीत टाकलं.
हा चला आता झाले
बास ना अरे, किती उशीर ते
काय,
ब्लॉग.
तिला नाही, तिला नको टाक.
मला नको दाखवू.
मग जा पुढं निघ.
आठ.
झाला. ए आता कुठं जायचं? मंदिरात जायचं ना?
हा मंदिरात जाऊ ना आता.
हा
म्हणजे तू काय
म्हणजे
चला
बोल बोल.
म्हणजे म्हणजे पुढं पुढं पुढं
मंदिरात चाललो,
हिचा भारी व्हिडिओ आहे
हिच्याकडे दाखव, तोंड
मंदिरात
एकविराचा,
तोंड दाखवायचं.
चला.
एकविरीचा व्हिडिओ.
हा कुठं रे? मंदिरात चाललोय ना?
हा मंदिरात चाललो आम्ही.
मंदिरात चाललोय, माहित नाही कुठं जायचं. आई त्या वैभ्याला हाणला पाहिजे रे. पायऱ्या तिथून गाडी जात असेल मंदिरापर्यंत.
पुढचा view दाखव.
I I hope. थोडा थोडा इंग्लिश, जास्ती नो, थोडा थोडा इंग्लिश. चाललोय मंदिराकडे आम्ही, बघू दिसतंय का? हो का? This is road, road नाही ऑफ रोड. काय किती सुंदर आहे. कुणाचं वाक्य आहे कमेंट करून सांगा मला. चला. अरे बाप, आलो आलो मंदिराच्या इथं.
आलो आलो मंदिरात आलो.
इथून पायऱ्या आहेत रे, इथून पायऱ्या आहेत. आलो मंदिरात.
हो, हमारा सफर यहाँ तक था.
This is parking.
इकडनं नाही जाणार गाडी.
पायऱ्या आहेत त्या,
प्रॉब्लेम होईल, राहू दे.
इकडे लाव ना जगुडाळे. पोचलो आम्ही आता.
हे काय मोबाईल पकड त्याचा.
तिथं पाड, तिथं तिथं पाडलाय तेव्हा नाही. हा गाडीवरून पाडलाय फोन.
अरे मला वाटलं ती वीट काय काय दबलं.
फोन पाडते त्या श्रद्धाला पाडते, स्वतः पण पडते.
रथाला पाडतो.
चिखलात तरी पडायला पाहिजे होतं का नाही? खाली पडलाय सुक्यामध्ये.
मला बघून वाटतं मी पडल्यावर. दाखव जरा इकडं.
गुडघा दाखव,
गुडगा गुड
गुडघा दाखव ना.
गुडगा चमकतय
चल
एक तर मी खूपच तोंड धुत.
उदय सागर तलाव.
उदय सागर तलाव.
आलो ना, पण आता झालं की इथपर्यंत आले असते जास्तीत जास्त.
बोलो जुबा केसरी.
तलाव दाखव, तलाव दाखव.
इथं श्रद्धा सारखे काय
जंगली प्राणी.
जंगली जनावर.
अरे वा वा वा, मजा येते.
वाव, ब्युटिफुल.
हो मंदिरात जायचे आपल्याला.
एक एक्स्ट्रा चड्डी आणली असती तर पळून गेलो असतो,
गोदनेश्वर मंदिर, गोदनेश्वर मंदिर नाही पिळून घालू.
हा
पण नाही
नाही
वाळ
तसं नाही घालत.
मी टी शर्ट आणले.
टी शर्ट नाही घालू शकत ना खाली,
सँडो देऊ का काढून, ते गुंडाळून कर.
एवढे कलाकार आहेत ना.
भावासाठी काय पण फ्रेंडशिप डे आज
हा हा
चड्डी पण चालेल.
हा सगळ्या मित्रांना फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा, मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझी देतो म्हणून काढून करतो आंघोळ.
ज्यांना समजत नाही त्यांना फ्रेंडशिप डे, ज्यांना समजते त्यांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बरोबर का नाही रे?
बरोबर. हा आलं.
हो मस्त असलं भारी दिसतंय ना. आम्ही वरून बघितलं होतं,
चल
वरतून वरतून बघितलं होतं.
गाड्या कोणी इकडून आल्या
फोटो फोटोशूट करतात बघ ना.
ब्रो.
बघा मस्त गाडीचे फोटोशूट करतात तिथे लोक. मंदिरात जाऊ, महादेवाचं मंदिर आहे.
शंभो जय मा.
झाले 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 चाळ झाले किडे चाळू.
अरे दोन नाही येत, लई येत. काय घाल नका
नाही रे बाबा,
वा
असले हाणले पाहिजे.
हा मग.
वैभ्या हा का?
काय चालू आहे बघायचं.
हा.
चल आतमध्ये. आता मी त्यांच्याकडून फोटो काढलोय, ते मला नंबर घेतलेत माझं, पाठवतील बघू पाठवल्यावर. अशा प्रकारे चेंज केलं आता, स्वप्नाचं टी शर्ट घातलं, एक नंबर दिसतंय.
सध्याला आणलं का माझ्या?
तुमच्या श्रद्धाला तुम्हीच नाही आणलं तर आम्ही कसं आणल बरं?
काय रे,
काय झालं?
ह्याच्यातून हे निघतात.
पडलं ते.
<laughs> अशा प्रकारे इथं निसर्गाचा आनंद घेत आहेत.
येते येते.
हे बघा, हे दोघं रोहित आणि मान्या, आहे रोहित आणि स्वप्न्या. घे पप्पी, घे पप्पी घे. <laughs> नाही नाही आता <laughs> नाही, कोण नाही बघत आहे तुम्हाला. पडली पाहिजे हा मित्रांनो, पडल्यावर एक हजार लाईक मी करून देतो स्वप्नाला, कसे पण पड एक हजार लाईक साठी.
पडले असती घरा घरात.
<laughs> पडली असती, वाचली. इथं का होईना पडली पाहिजे आता येताना, काय पण पाय घसरून पडली पाहिजे.
आणि नाही पडली तर
नाही पडली तर नाही पडली, धक्का देईन मग.
वाचलं चल तिकडं. एवढा माझा व्हिडिओ काढते बाय. येऊ का तुम्हाला फेमस बिमस करताल.
हो ना,
ते गाणं टाक. ए खेकडा तो.
आहेत का मासे?
ए चप्पल काढ. This is my new girlfriend.
त्याचा
ए येडे चाळे नको करू, तिथं गावातले लोक आहेत, शिव्या घालते ती.
वाव,
बसलं ते पण नाही सुद्धा इथे.
हा ते
झाला आता.
चला मित्रांनो, आता जातोय आम्ही.
हा बोल बोल,
झालं, एवढंच कर.
एवढंच.
तेवढंच जमत.
सुरू होण्याच्या पहिले खतम.
नाही नाही
दिसतंय का?
हा
दिसतंय ना?
ते स्वप्न.
दिसतंय दिसत.
चला.
Hi guys,
Hey guys, welcome back to my new blouse.
हाय काय Blouse.
मेरा चैनल को सब
Subscribe sir subscribe.
Subscribe करो, लाइक करो, लाइक करो, शेयर करो, जैसी तुम्हारी मर्जी, अनफॉलो भी कर दो.
सेक्स करो.
हे नका रे, अनफॉलो नका करू.
साऊंड वाला.
आधी तिथं पाचशे होतं ना, ते हे आले पाचशे झालेत.
हा बाईचे पाचशे झाले, सहाशे करून टाका.
किती? सहाशे नाही, हजार करायचे.
बस पाचशे.
बरं हजार करून टाका.
हजार केलं.
ते पाचशे अजून सहाशे अकराशे असं म्हणला तो.
हा बरं झालं लवकर सांगितलं.
हा हा
म्हणजे त्यांनी कॅल्क्युलेट केलं.
चला आता आम्ही आज का थांबलोय? आमच्या बरोबर तीन
जेंटलमॅन आहेत,
दर बोल. हा
तीन जेंटलमॅन आहेत, ते येणार आहेत आता.
मॅन नाही रे, वुमन.
पाणी
वुमेन वुमेन सॉरी जेंटल.
ते आम्ही मराठी शाळेत शिकलो ना, त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम.
घ्या समजून आता.
घ्या शाळेचं नाव नाही सांगू शकत उगाच शाळा बंद बिंद पडली तर काय करणार उगाच आमच्यावर नाव येईल. शाळेचा मालक डायरेक्ट आमच्या घरी, शाळेचा मालक आमच्या घरी डायरेक्ट.
हा
तात्या भाऊराव तापकीर काय ते भाऊसाहेब.
दोघं झालं बोंबलत.
बघा याला नाव
झालं, बोललंच पद्धत हे.
जे हे असे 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 पोर आहेत ना, अशी पोर आहेत ना घेऊन कुठं जायचे ह्याचंच नाही. त्या मगाशी त्या बिचारा पोरीला पाडलं, मगाशी फोन पाडला भाऊचा.
हम्म त्याचा व्हिडिओ नाही आला पण जाऊ दे आता काय.
हा व्हिडिओ नाही आला कारण हा भाऊ पहिला फोन उचलायला गेलाय,
व्हिडिओ काढ म्हणलं तर.
पडलेल्या माणसाला नाही. चला
फोन उचलला, फोन.
तुम्हाला आता मी रस्ता दाखवतो कसला डेंजर आहे.
<laughs>
रस्ता रस्ता हायवे डायरेक्ट. भाई एका हातात हेल्मेट दिले माझ्या. असला डेंजर रस्ता आहे किल्ल्यावर जायला. एवढे पर्यटक जातात तरी पण त्या रस्त्याचं काम करत नाही. अरे करायला पाहिजे. अरे मोबाईल नाही पकडला नाही, नाही पाडत नाही पाडत. हे नुसतं टाइम लेप्स काढत गाडीच्या दगडावर नको घालू रे.
दगड चुकवतोय रे मी आई पिलेली आहे सगळी ते पोरं.
बघा रस्ता अशी अवस्था आहे आमची.
आम्हाला सवय आहे गावाकडे जाऊन जाऊन.
तर आम्ही कोकणी आहे ना.
वैभवला जगायची इच्छा नाही वाटत. वैभवची दिदी जर ब्लॉग बघितला ना, त्याला ना दररोज फोन करायचा सकाळी, दररोज सकाळी फोन करायचा त्याला, कुठं चाललाय. हा हा त्याला आता ऐकू येत नाही. आता वैभव वरती पडलं होतं का रे, खाली पडलं होतं?
पुढे आहे.
ए, तू नको पडू, तू नको पडू. तुम्ही डेअरी मिल्कचा रोड बघितलाय का?
बघा.
बघा नुसतं लाल लाल. ए, ए, ए. आम्ही four by four two wheeler घेऊन आलो, स्प्लेंडर. बाई कमेंट मध्ये लय डेंजर मेसेज येतील माहितीये का? काय येतील मेसेज सांग मला, काय येतील सांग ना.
काय रे, काय ते काय माहिती.
पोरी कोण होत्या सोबत?
वा.
लय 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 लय.
आम्हाला पण बघा हो, आम्ही पण आहे.
हा एवढे हँडसम पोर आहेत आम्ही. हा हा गॉगल नाही, गॉगल असतं अजून भारी दिसला असता आम्ही.
एवढे एवढं भारी तर दिसतोय मी, अजून काय पाहिजे? गॉगल आता जाऊ द्या, नंतर नंतर लावतो गॉगल. करण्या पाडतोय आज, करण्या पाडतोय.
बुटका बुटका बुटका
गाडी पाड, पोरगीला नको पाडू.
पडू नाही देणार. मागासपासून एकच टॉपिक.
गाडी पाड पण पोरगीला नको.
तसं काय नाही करणार, तू नको पडू, अय तू पण नको पडू. गड किल्ल्यांवरती आल्यावर थोडा कचरा, थोडा म्हणजे कचरा करूच नका. महाराजांचे
बघा मंदिर.
गणपतीचं, गणपतीचं ते ना रे? मला पण नाही माहिती गणपती, म्हणून याला रोहितला माहिती. गाडी बंद पडली त्याची. तू नको माग बघू,
<laughs> बघतोय रे मग, चला. अरे आपली ऍक्टिव्ह येते का नाही?
त्याला थांबव करण्याला.
करण्या काय ऐकत नाही.
तिथं मागाशी वैभव शेट पडले होते फुल इथं लय जोरात.
हो का, हो का इथं.
तिथं बघा रस्ता. काही झालं तरी फिरायला या,
घराच्या बाहेर पाडा.
घराच्या बाहेर पडा, घराच्या बाहेर येऊन नका बसू फक्त, फिरायला पण जा, मजा करा जा.
हा
फुल हे हेल्मेट घेऊन ठेवले एक माझ्याकडं, घातलं घालत नाही तरी मी घालतो, माझं घालतो. चला हो फुल पाणी. आम्ही एक एवढा मोठा खेकडा पकडला बॅगीत आहे,
दाखवतो मला.
लास्टला दाखवतो. आता मस्त फिश टँक मध्ये नेऊन टाकणार मी.
जिवंत राहिला तर ना.
राहणार आहे ना जिवंत तर राहणार तो.
नाही आले, त्याचीच भीती वाटते बाबा. हो का, इथं मागाशी गाडी चढत नव्हती,
हो, आमची गाडी चढली पण.
आमची गाडी चढली.
मग काय विषय का विषय स्प्लेंडर.
कारण आमची गाडी कोणती आहे? स्प्लेंडर. आता तुम्ही म्हणता तुझी गाडी कुठे आहे? माझी गाडी घरी आहे, मला दिलीच नाही गाडी. माझीच गाडी असून.
कशी शॉपिंग सर कशी वाजता गाडी
अरे त्याच्या का तुझ्या काय पोर
काही बोलतात.
काहीही बोलतात.
रस्ता बघा, बाकी ना काय बघू.
इकडे दाखव.
इकडं खालचं खालचं दाखवा रस्ता.
काय नाही, जाऊ दे, आता बोलणार होतो
नको बघू.
नाही बोलत. हो. जंगल ट्रेक. गाडी जर घेऊन नसतो आलो आम्हाला एवढं वरती किती बारा किलोमीटर आहे ना रे, बारा ते तेरा किलोमीटर वरती चालत जायला लागलं असतं.
हा
मला आम्ही जेव्हा पण घरातून बाहेर निघतोय पावसाच्या हिशोबाने आलोय, फुल रेनकोट बेनकोट घेऊन, आणि ऊन पडलंय, काय फायदा आहे?
काय फायदा
नुसतं असलं ऊन लागतंय. चला आम्ही काय करू त्याला, आता पाऊस नाही पडत तर. नुसते धबधबे आहे तिकडं नुसते. फुल पाऊस, फुल पाऊस. माग कोणच नाही. आप्पा म्हणन तस.
आले आता आम्ही घरी. तुम्हाला पकडलेले दोन खेकडे दाखवतो.
Happy friendship day.
होय. इथे एक आणि त्याच्या पाठीमागे एक. मस्त दोन खेकडे, एक त्या पोराकडून मागून घेतला आणि एक आम्ही पकडला.
वीस रुपयाला खेकडा.
वीस रुपयाला. त्याला कुठं त्याच्यासाठी थोडी दिले, श्रद्धाच्या अंगावरती टाकायला दिले.
तेवढाच व्हिडिओ भेटला आम्हाला.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला मोठं करा, बरोबर ना रे? चला बाय.